तर मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी शरद पवारांसह congress आणि राष्ट्रवादीचा अगदी चांगलाच खरपूस समाचार घेतलाय. यावेळी त्यांनी शरद पवारांना चांगलाच धारेवर धरलं. शरद पवार म्हणाले की मी माढ्यात ओपनिंग बॅट्समन म्हणून उतरतो, चौके छक्के लावतो, मात्र मैदानात उतरल्यावर लक्षात आलं की समोरच्याची बॉलिंग इतकी फास्ट आहे की आपली विकेट पडल्याशिवाय राहत नाही आणि त्यामुळेच साहेबांनी निर्णय घेतला आणि घरी बसले, अशी उपरोधी टीका मुख्यमंत्र्यांनी केली आहे. कर्जत येथील डॉक्टर सुजय पाटील यांच्या प्रचार सभेत मुख्यमंत्री बोलत होते.
त्यानं हे ठरवलं आहे की मोदी सरकारच निवडून आणायचं आहे. पण हे सगळ्यात लवकर कोणाच्या लक्षात आलं? तुमच्या लक्षात उशीर आलं. हे कोणाच्या लक्षात सगळ्यात पहिल्यांदा आलं? सगळ्यात पहिल्यांदा हे लक्षात आलं आमच्या साहेबांच्या. आमच्या साहेबांच्या साहेब, राष्ट्रवादीचे साहेब हे म्हणाले, आता मी ओपनिंग बॅट्समन म्हणून म्हाडामध्ये मैदानात उतरतो, चौके छक्के लावतो, पॅड बांधले, साहेब उतरले आणि त्यांच्या लक्षात आलं समोरची बॉलिंग इतकी फास्ट आहे आपली विकेट पडल्याशिवाय राहत नाही. आणि मग साहेबांनी निर्णय घेतला, ऍक्सिडेंट व्हायच्या आधी युटर्न घेतलेला बरा. कॅप्टन कॅप्टन म्हणून उतरले आणि बारावा गडी म्हणून घरी बसले. ही अवस्था जर कॅप्टनची असेल तर राष्ट्रवादी काँग्रेसचे लोक काय खाऊन आमच्याशी या ठिकाणी लढतील, हा माझा त्यांना सवाल आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.